श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामींची भक्ती करण्यासाठी भाग्य असावे लागते हे खरोखरच सत्य आहे. कारण स्वामी त्याच भक्तांना आपल्या सेवेमध्ये घेत असतात जी लोक भाग्यवंत आहेत आणि तीच लोक स्वामींच्या सेवेमध्ये येऊन स्वामींची साथ मिळवत असतात. कारण स्वामींची भक्ती करणारी लोकांमध्ये निस्वार्थ भावना आणि निशंक मन हे नेहमीच पाहिजे असते आणि ज्याच्या ज्याच्या मनामध्ये निस्वार्थ भावनेची भक्ती असते त्यांच्या आयुष्यात नेहमी स्वामी त्या भक्तांना साथ देत असतात. त्यांच्या अडचणी, दुःख, संकटे त्यातून स्वामी नेहमीच बाहेर काढत असतात. आणि स्वामींचं जे वाक्य आहे ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी राहत असतात. जेव्हा एखाद्या भक्तांचा स्वामींवर विश्वास खूप असतो ना, तेव्हा स्वामी अशक्य गोष्टी देखील शक्य करत असतात. म्हणजे स्वामी नेहमी म्हणतात की मला चमत्कार करायला अजिबात आवडत नाही, परंतु माझ्या भक्तांचा माझ्यावर एवढा विश्वास असतो की मला चमत्कार हे नक्कीच करावे लागतात. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये खूप सुंदर सुंदर स्वामी अनुभव देत असतात आणि आजचा अनुभव देखील गोड तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आपल्या चॅनलवर प्रत्येकाचे अनुभव खूप सुंदर असतात. आजचा अनुभव तर अशा एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचे संपूर्ण आयुष्य स्वामींच्या सेवेमध्ये गेले असे म्हणायला हरकत नाही, कारण त्यांना स्वामी सेवेचा वारसा हा त्यांच्या आईकडूनच आलेला आहे. कारण त्यांची आई ह्या स्वामी सेवेकरी होत्या, त्यामुळे त्यांचं संपूर्ण आयुष्य हे स्वामींच्या सेवेतच गेलेले आहे. आणि त्या ताईचं नाव हे उषा संतोष चौधरी आहे आणि त्या पालघर येथील राहणारे आहेत. त्यांच्या आयुष्यात जे स्वामींनी दिलेले सुंदर अनुभव आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. समर्थ.
हा हा, श्री स्वामी समर्थ. तुम्ही शुभांगी पोळ ना?
हा, शुभांगी पोळ.
मी काल पण फोन केला होता, तुम्ही उचलला नाही.
हा हा.
तर म्हटलं मला एक अनुभव शेअर करायचा होता.
बरं.
मी नाव सांगू तुम्हाला?
हो चालेल ना, तुमची इच्छा असेल तर तुम्ही नाव सांगू शकता.
हो हो, मला काही एवढे हे नाही बघा. उषा संतोष चौधरी, मी पालघरला राहते.
बरं बरं चालेल.
आणि माझं वय 75 आहे.
अरे बापरे.
हो हो.
<laughs> किती दिवस झाला ताई स्वामींच्या सेवेमध्ये आला तुम्ही?
मी माझी लहानपणापासून होती, आईंच्या, माझी आई करायची ना.
अरे वा.
हो, मग तेव्हापासून होती. आणि मग नंतर आम्ही इकडे आलो ना बदली होऊन, आम्ही जळगाव जिल्ह्यातले आहेत.
हा हा हा.
तर बदली यांची सर्व्हिस होती ना, मग पालघरलाच स्थायिक झालो. मुलांचं शिक्षण सगळं मग इकडेच.
अरे वा, तुम्ही इतक्या वर्षापासूनचे स्वामी सेवेकरी आहे म्हणजे आमचं पण भाग्यच म्हणावं लागेल.
<laughs>
हा.
हो, कारण मग काय झालं, मग इकडे मी पालघरला आली ना
हा
2000ला, म्हणजे कधीच आलो होतो आम्ही, पण 2000ला काय झालं, आम्ही घर बदललं, नवीन घर घेतलं ना.
हा हा.
तिकडे मग कलावती आईंचं ते भजन चालायचं, सप्ताह व्हायचा.
हा हा.
मग मी तिथे पण जायची, पण स्वामींना सोडलं नाही. एक माळ आणि एक तारक मंत्र रोज बोलायची.
अरे वा, मग तुमची आई पण स्वामींची सेवेकरी होती का?
हां.
त्या दत्तगुरूंच्या होत्या?
हो हो, पण नाही नाही, आई स्वामीची होती आणि आईने कधी हे केलं नाही, म्हणजे असं मच्छी मटण काही खाल्लेलं नाही आईने माझ्या.
हा हा हा. अरे वा, म्हणजे तुम्ही
हो, आणि माझी आई हा बोल.
तुमच्यापर्यंत खूप वर्षापूर्वी स्वामी पोहोचलेले मग ताई.
हो हो, लहानपणापासूनच पोहोचले असंच समजा काही.
अरे वा वा.
आणि माझं लहानपण सगळं कृष्ण मंदिरात गेलं, राधाकृष्ण मंदिरात, सगळे ब्राह्मण होते आमच्या त्या ह्याच्यात.
अरे वा.
त्यामुळे सगळे ब्राह्मणाचे संस्कार आहेत आमच्यावर.
हा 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 हा. खूप छान आहे.
तर मग काय झालं, काय सांगत होती मी पण विसरून गेली. <laughs> वयामानाने हा हा हा.
हा, तुमची बदली वगैरे झाली असं काही?
मग ते 2020ला काय झालं, आम्ही घर घेतलं ना नवीन, मग तिथे तो आईंचा सप्ताह चालायचा.
हा.
मग आता तुम्ही सांगितलं शेजारी, अहो चला ना चौधरी ताई, चला ना आपण बघू ना. म्हटलं चला, म्हटलं सगळे देव सारखेच ना.
हो ना, हो ना.
मग लक्ष्मीनारायणच्या मंदिरात सप्ताह, मग तसं आम्ही सप्ताहाला जात होतो दरवर्षी.
हा हा हा.
मग 2000ला 2003ला मंदिर बांधलं आईंचं.
हा.
आणि मग ते सगळे बोलायला लागले, चला आपण अनुग्रह घेऊ. मग 2005ला मी अनुग्रह घेतला आणि 20 वर्ष आईंची सेवा केली.
हा.
म्हणजे मंदिरात जाऊन सकाळी 8 वाजता जायचं, संध्याकाळी घरी यायचं, सगळं करायचं.
आईची म्हणजे कोणत्या देवीची?
कलावती देवी, बेळगाव निवासी, बेळगावच्या.
हा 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 हा.
मग ते 20 वर्ष पण स्वामींना सोडलं नाही. आमच्याकडे छोटा मठ आहे एक पालघरला, ते काय नितांत चव्हाण म्हणून त्यांनी बांधलाय, छोटासाच एकदम, पालखी वगैरे येते.
हा हा. हा हा. हा हा. हा
तर मग मी तिथे जायची दर गुरुवारी.
हा हा हा.
मग आमच्या भजनामध्ये एक बाई होती, ती मला काय हो आईंचं करतात आणि ह्या देवळात घुसतात, त्या देवळात घुसतात, ते मला ते कसं तरी वाटायचं.
हं. हा
मग मी भीत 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 जायची ना.
हा हा.
मग एक दिवस सकाळी 5 वाजता स्वप्न पडलं की मी आईंच्या मंदिरात गेली, तिकडे मेघा नावाची बाई सेवा करते आणि मी गेली दर्शनाला.
हा.
काय गं म्हटलं मेघा, तुझी सेवा आहे? हो म्हणे काकू.
हं.
म्हणे मला ना तुम्ही या आतमध्ये जाल ना तर आईची डिश आणून द्या घासायला. म्हटलं हो, मी हातपाय धुते, आईला नमस्कार करते, मग देते.
हं,
मी हातपाय धुतले, नमस्कार खाली डोकं टेकून करतो ना आपण, तर ती हा मुजरा नाही, असं डोकं टेकून साष्टांग नमस्कार.
हां, हां. मुद्रा. हां, हां. बरं, बरं. हां.
मग तिथे मला आईच्या ऐवजी स्वामी दिसले आणि असा हात करतात मला.
आशीर्वाद दिल्यागत.
हो, असा हात करतात. मी म्हटलं तिला इतकी ओरडते मी, अगं मेघा इकडे, आई कुठे गेली, ती स्वामी कसं काय आले इकडे?
<chuckles> अरे वाह!
हो, एवढी जोरात ओरडते. मग नंतर हे मला मोठमोठ्याने ओरडते ना, मग हे मला उठवतात, सांगते कुठे मेघा तुझी?
हां, हां, हां. म्हणजे स्वप्न पहाटे पडलं का तुम्हाला?
हा, 5-5:30ला पडलं असेल.
अरे वाह! हां, हां.
हा, तर मग ते झालं. मग मी म्हटलं असं कसं स्वप्न पडलं असं. मग नंतर माझी खूप पेटली की स्वामी बोलले की आई पण मीच आहे आणि स्वामी पण मीच आहे, तू भिवू नको.
हं. मीच आहे. हो ना. हो. हां, हां.
आणि मग मी तिला बिंदास, मी ती दिसली तरी मी बिंदास, मी तिला मुद्दाम सांगेन मी मठात चालली असं.
अरे वाह! <chuckles> म्हणजे ते दोन्हींचं रूप एकच आहे ना हो.
मग त्या दिवसा हा एकच आहे. मग आणि आता कसं 2023-22 पासून मी ते युट्यूब बघायला लागली ना, मग तेव्हापासून जास्त सेवा करते.
हां, हां, हां.
हा, खरं सांगते, आईंचं पण करते.
हां, हां.
आणि रोज नेम माझा एकच आहे, 11 तारक मंत्र, 11 जप.
हां, हां. अरे वाह! म्हणजे ती आई म्हणजे तुमची कुलदेवी आहे का?
नाही नाही नाही, ती संत होऊन गेल्या ना. तुम्ही बेळगावचं नाही वाचलं का?
नाही हो, मला नाही माहिती. त्याच्यामुळे
कलावती देवी म्हणून आहे.
हां, म्हणजे त्या संतामध्ये येतात का?
हो, संतामध्ये येतात त्या.
बरं, बरं, बरं.
मोठं मंदिर आहे बेळगावला.
हां, हां, हां.
आणि त्यांचे गुरु कर्नाटकमध्ये सिद्धारूढ महाराज आहे हुबळीला.
बरं, बरं. हां, हां.
मी अख्खं कर्नाटक फिरून आली आहे.
होय, अरे वाह!
<laughs> सगळे देव बघितलेत.
हां, हां, हां.
हा, आणि मग ते झालं, मग मी काही जात नव्हती.
हां.
मग ते 2000 युट्यूब बघितलं, म्हटलं आपणही करूया. तर मी म्हटलं आईला राग येईल का काय येईल, मग असं कोणीतरी असं मनात शंका.
<chuckles>
मग काय नाही, मग मी म्हटलं बिनधास्त करायचं, जे होईल ते बघाल. पण काही ताई मला काहीच झालं नाही, का वाकडं झालं नाही, तिकडं नाही, का स्वप्न पडलं नाही, काहीच नाही झालं.
हं. अहो ते आपल्या स्वामी आईचं पण रूप आहे ना हो ताई.
हा, आणि मग 11 गुरुवार केले मी. एकाकडे आमचे पैसे अडकले होते, तो देतच नव्हता 4-5 वर्षापासून.
हां, हां, हां.
बरीच रक्कम होती, आता फोनवर नाही सांगत.
हां, हां. बरं, बरं. नका सांगू.
<laughs> हा, तर मग मी 11 गुरुवार केले. 9व्या गुरुवारी बरोबर 3:01 यांच्यावर त्यांनी पाठवले.
हां, हां. बापरे! आणि तुम्ही संकल्पयुक्त केली होती सेवा का असंच आपलं?
हो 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 हो, संकल्पयुक्त केली होती 11 गुरुवार.
हं, हं. बरोबर.
हो, आणि एक टाइम जेवायची फक्त रात्री.
हां. संध्याकाळी दिवसभर काय फलाहार?
नाही नाही, मी खिचडी खाते साबुदाण्याची, कोणी काही बोलू दे, मी पोटभर फराळ करते.
<chuckles>
मी देवाला एक सांगून टाकते, बाबा मी तुझा उपास करते पण मी खाणार आहे.
<chuckles> खिचडी खाणार आहे.
हो, मी सांगून टाकते, का ना आता वय झालंय, कुठे एवढं उपाशी राहणार.
<chuckles> हो ना.
केले भरपूर भरपूर केलं.
हो ना. हां, हां.
बऱ्याच वेळा अक्कलकोटला पण जाऊन आलो आम्ही.
हां, हां. अरे वाह! म्हणजे भाव महत्त्वाचा असतो ओ.
हो हो, भाव महत्वाचा असतो. हां, असं. आणि मग आता तो खरा अनुभव सांगते काय झालं, आता 5 ऑगस्टला माझा भाचा ॲडमिट झाला.
हां, हां.
बरं का, तो PSI आहे, त्याच्या दोन्ही किडन्या आणि लिव्हरला काहीतरी झालं होतं. ताई ओ तुम्हाला सांगू ना, तो काय यातना व्हायच्या, त्या व्हिडिओ कॉल पण आहे, पण माझ्याकडे नाही, माझ्या भाच्याकडे आहे.
अरे बापरे! हां.
इतक्या यातना व्हायच्या तर डॉक्टरनी सांगितलं की तुम्ही सगळ्यांना बोलवून घ्या.
म्हणजे दोन्हीही किडन्या खराब झाल्या होत्या?
हो, आणि हे पण झालं होतं लिव्हर.
लिव्हर, बापरे! ड्रिंक वगैरे करत होते का ते?
हां. तर मग त्याच्याशिवाय होतं का ताई? पोलीस आधी पोलीस झाला, मग PSI झाला, तर 54 वर्षाचा आहे.
हो, हो. हां. <chuckles> हो ना, पण असं असतं ना हो, की ड्रिंक वगैरे केल्यानंतर लिव्हर खराब होतो, पण का किडन्या पण खराब होतात?
मग आता काय औषधं घेतल्याने काय का आता मला तेवढं काही माहिती नाही, पण तो सांगितलं की किडन्या खराब आहेत आता एवढंच.
बरं, बरं. बरं, बरं.
हां. आणि हां, मग आणि माझा भाचा एक CID आहे माझा एक भाचा.
डॉक्टरांनी सांगितलं. अरे वाह! खूप छान पोस्टवर आहेत की.
हो, हा दोन्ही नवी मुंबईला राहतात, एक पनवेलला राहतो, एक नेरूळला राहतो.
हां, हां. बरं, बरं.
हां, तर मग तो बोलतो, आत्या तू कसंही कर आणि उद्या सकाळच्याच गाडीने येच, हे असं असं डॉक्टरनी सांगितलंय.
हां.
आता तरुण आहे, तर मग आता भावाचा मुलगा तर जावंच लागतं ना.
हो ना, हो ना. आणि जवळचं नातं आहे.
आणि मी लहान जन्मल्यापासून मी त्याला 12-15 वर्षापर्यंत सांभाळलंय.
अरे वाह! हां.
मग तो खूप मानतो मला. मग मी गेले, आम्ही दोघं गेलो या भाच्याकडे पनवेलला उतरलो, मग त्याची गाडी आहे ना, मग त्या गाडीत गेलो.
हं. हं.
ताई तुम्ही सांगाल ना, एवढ्या यातना होत होत्या हो, बघवत नव्हतो. मी स्वामींना मनात बोलली, स्वामी मला थोडंसं ताठ ठेवा, थोडं मला हिंमत द्या.
बापरे! हां.
मी गेली ताई, मी गेली आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवून 5 वेळा तारक मंत्र बोलला.
हां.
कारण ते डॉक्टर कसे आहेत, कशाला आले, ICU मध्ये होता ना.
अरे वाह! हां, हां, हां.
हां, आणि 5 वेळा मृत्युंजय जप बोलली.
महामृत्युंजय.
हा, महामृत्युंजय जप बोलली.
अरे वाह!
आणि मला सगळं तोंडी पाठ आहे सगळं.
हां, हां, हां. बरोबर आहे.
आणि मग आम्ही अक्कलकोटचं तीर्थ आणलं होतं ना, कुशामृत, ते आणि उज्जैनचं तीर्थ, असं दोन्ही एकत्र मिळून त्याच्या जिभेला, ताई जिभेला दात लागून खड्डं पडलं होतं.
हां.
काय तुम्हाला सांगते, बघाल ना असं का मला अजून अंगावर काटे येतात त्याचे.
बाप बापरे! आणि बरं तुमच्या ते लक्षात तरी आलं जाताना तीर्थ वगैरे घेऊन जायचं.
तर हो, माझ्याकडे पण होतं आणि माझ्या भाचा पण का स्वामींचं करतो ना.
हां, हां. अरे वाह!
हो, तो CID तो स्वामींचं करतो ना, दोघं नवरा बायको ते कलावतीचं पण करतात ना, स्वामींचं पण करतात.
हां.
पण त्यांनी अनुग्रह घेतला नाही.
अरे वाह!
मी 2005ला अनुग्रह घेतलाय ताई आईंचा, तिकडे घेतलाय बेळगावला.
हं, हं. हां. हां, हां, हां. अरे वाह!
हां, मग ते तीर्थ मिळून मग तो CID ना, मग तो पोलीसमुळे कोणी आम्हाला डॉक्टर बोलू देत नव्हतं ना. मग त्याची बायको बोलायची, कशाला पाणी टाकतात डॉक्टरवर?
हां, हां.
म्हटलं तू गप बस ग.
तो पण बोलला, वहिनी तुम्ही गप्प बसा.
हां, हां.
मग आम्ही ताई एक चमचाभर पाणी टाकलं, तुम्हाला खरं वाटो नको वाटो, एक तासात सगळ्या यातना कमी झाल्या त्याच्या.
अरे वाह!
एका तासात फक्त 5च वेळा बोलली ताई आणि ते तीर्थ टाकलं.
अरे वाह! आणि तुम्हाला एवढ्या वेळ ICU मध्ये थांबू दिलं?
हो थांबू दे, कारण तो पोलीस आहे ना, तो PSI आणि धाकटा धाकटा CID आहे, त्यामुळे आम्हाला काही एवढं कोणी बोललं नाही ना.
हां, हां. त्याच्यामुळे. हां, हां. नाहीतर ICU मध्ये जाऊच देत नाहीत ना ओ ताई.
नाही ना, जाऊ देत नाही ना. पण त्याचा वशिला पण फार आहे ना आमच्या भाच्यांचा, त्यामुळे मग डॉक्टर वगैरे सगळे गेले.
हां, हां, हां. हां, हां. बरोबर.
आणि दुसऱ्या दिवशी त्याचं ऑपरेशन करायचं होतं, पोटातून पाणी काढायचं होतं.
हां, हां.
मग मी तिला काय बोलली, मेघा म्हटलं बघ येता जाता त्याच्या डोक्यावर तारक मंत्र नाही तर श्री स्वामी समर्थ असं म्हणत जा गं. ते पण स्वामी सेवकच आहेत.
हां, हां, हां. अरे वाह!
हा, आमच्या सगळीकडे सगळे स्वामी सेवक, माझा मुलगा सून सगळे.
अरे वाह! खूप छान आहे ना मग स्वामी सेवेकरी आहेत.
हां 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 हां. आणि मग झालं, तो एका तासाने त्याचं सगळं शांत झालं.
हं. अरे वाह!
शुद्धीवर नव्हता तो, शुद्धीवर आला. तो मला अक्का बोलतो ना लहानपण, म्हणे अक्का आली होती का, मला थोडंसं वाटलं.
अरे
मग त्याची बायको बोलली, हो म्हणे आत्या येऊन गेली म्हणे असं.
हां, हां, हां. अरे वाह!
मला का नाही भेटली म्हणे, म्हणे तुम्हालाच भेटून गेली म्हणे ती.
हां. हां, हां, हां. अरे वाह! तुम्ही 11 वेळा म्हणाला का तारक मंत्र?
हा असं नाही ताई, 5च वेळा बोलली
5 वेळा. हां, म्हणजे मला समजलं नाही किती वेळा म्हणाला.
ते. नाही 5 वेळा बोलली, कारण ना 5, 7 आणि 11 असं बोलायचं असतं ना.
हां. हो, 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 हो.
हां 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 असं, हा असं बोलायचं असतं ना.
बरोबर आहे. 3, 5, 7, 11. हं, हं, हं.
ते बोलताना ताई मला किती यातना झाला असेल हे मला माहिती. तो इतका तळमळत होता आणि त्याच्या ह्याच्यात मी कसं बोलली असेल ते त्या स्वामींनाच माहिती.
हो ना, हो ना. आणि एवढा त्रास होतो आणि पाहताना म्हणणं म्हणजे मुश्किल आहे ना.
अरे बाप रे, काय यातना होत होत्या बाप रे डोळ्यासमोर.
<chuckles>
तर मग ते चांगलं झालं आणि मग सकाळ तो संध्याकाळपर्यंत चांगला झाला.
अरे वाह!
हो, म्हणजे असा व्यवस्थित बोबडं बोलायचा, एकदम बोबडं बोबडं बोलायचा, पण चांगलं बोलायचं, चांगलं.
म्हणजे जो त्रास हां, हां. त्रास त्रास होता तो कमी झाला.
इतका कमी झाला ना, सगळ्या यातना कमी झाल्या. आणि मग सकाळी 9 वाजता पाणी काढायचं म्हणून डॉक्टर आले, सगळी तयारी निशी.
अरे वाह! हं.
मग त्यांचा मुलगा होता स्वप्नील म्हणून, तो पण TCS मध्ये कामाला आहे, मुलगा मोठा आहे त्याचा.
हां, हां.
हां, तर मग त्यांनी सगळं सांगितलं आणि म्हणे काय रे स्वप्नील, पप्पा पेशंट काय चांगलं झालं म्हणे, काल काय होत होतं ना, आज ऑपरेशन करायची पण पाळी नाही म्हणे,
अरे वाह! <chuckles>
काय जादू केली म्हणे, काहीतरी दैवत आहे म्हणे तुमच्याकडे, हा म्हणून हा पेशंट एवढा नाही तर आम्ही सगळं स्वतः सांगितलं की तुम्ही सगळ्यांना बोलवून घ्या असं.
अरे वाह!
त्या डॉक्टरनी स्वतः हा
तुमच्या तारक मंत्राने आणि महामृत्युंजय मंत्राने, तीर्थाने चमत्कारच केला.
चमत्कार केला तो. म्हणून म्हटलं सगळ्या लोकांना कळायला पाहिजे की बाबा तुम्ही करा असं काहीतरी, असं संकट आल्यावर एवढंच करा,
हो ना, हो ना. संकट आल्यावरच काय, यायच्या अगोदर जरी सेवेला सुरुवात केली तर स्वामी बरोबरच राहतात ना हो ताई.
बरोबरच राहतात.
अहो माझी 5 वर्षे नात आहे, ती कशी बोलते, आजी निसंक होई रे मना निर्भय होई रे.
<chuckles>
सगळं पाठ आहे तिच्या.
अरे वाह! <chuckles> तारक मंत्र.
ती हा तो सगळं टीव्हीवर युट्यूबवर लावून देतो ना, मग ती ऐकते, बोलते, सगळं बोलते, आरती सुद्धा पाठ आहे तिची.
अरे वाह!
हो आणि स्कूलला जाताना मी शिकवलं ना तिला, म्हटलं गाथा स्वामी बाबांना नमस्कार करायचा आणि सांगायचं स्वामी बाबा मी स्कूलला चालली, माझ्या बरोबर या.
हां, हां, हां. अरे
मग रोज जाऊन सांगते ती. आई बोलते काय गं तू अशी, हा मला आजीने सांगितलं ना. मग तिची माझा मुलगा बोलतो करू दे ना, चांगलं वळण आहे ना तिला.
हो ना, हो ना. आणि घरात तुमच्या सर्व स्वामी सेवेकरी आहेत म्हटल्यानंतर तिला पण घडायला उशीर लागणार नाही.
नाही उशी हा हो. आणि मग स्वामींचा फोटो कंपासमध्ये ठेवते. माझे स्वामी माझ्या जवळ राहतील ना, मग मला बरं वाटेल ग आजी. तिने कंपासमध्ये स्वामीचा फोटो ठेवला.
हां, हां, हां. हां.
ती बॅगमध्ये न ठेवता कंपासमध्ये, बॅगमध्ये नको टीचर बघतील ना म्हणून मी कंपासमध्ये ठेवते.
हां, हां, हां. अरे वाह!
हो, एवढी मग आमची नात हुशार आहे.
<chuckles>
आता 11 डिसेंबरला 5 वर्षाची होईल.
होय, अरे वाह! खूप छान आहे ना. ते तुमच्या घरात स्वामी सेवेकरी आहेत, तुम्ही आहे.
हो, स्वामी सेवेकरी सगळे आम्ही स्वामी सेवेकरी. फक्त माझी मुलगी शिर्डीचं बाबांचं करते.
हां, साईबाबा.
माझी मुलगी गावातच राहते. आज 47 वर्षाची आहे मुलगी.
हां, हां, हां. अरे वाह! नाही, कोणत्याही देवाचे असो, पण भक्ती करणं महत्वाचं आहे ना.
एकच हा महत्वाचं खूप करते ताई, ती खूप करते.
हं.
माझा मुलगा सून वर्ष ना वर्ष एकादशी करतात, मुलगी पण करते.
हां, हां, हां. खूप छान.
तिचा मुलगा यावर्षी MBA झालाय. चाललंय आता खटपट.
हां, हां.
स्वामींना बोलली, बघूया स्वामी काय करतात ते.
करतात, करतात ताई. स्वामी आपल्या भक्तांची इच्छा नेहमी पूर्ण करत असतात.
ठीक आहे. हो हो. मी तुमच्या मुलीचा आणि तुमचा फोटो बघते ना मोबाईलवर.
हां, हां. <chuckles>
आणि काही मला काही मेसेज वगैरे काही करता येत नाही, असं काही करता येत नाही.
हो, हो. चालेल, चालेल.
हा मी फक्त आपलं म्हटलं हा कधी मी अनुभव शेअर करेल.
काही हरकत नाही.
खरंच तो आज इतका चांगला आहे ताई, कामावर पण जायला लागला.
होय, अरे वाह! छान झालं.
54 वर्षाचा, 4च वर्ष राहिले रिटायर व्हायला.
हां, हां, हां. स्वामींनी चमत्कार केला हो.
चमत्कार केला. हा चमत्कार तुम्ही सगळ्यांना सांगा ताई, खरंच.
हो, हो. नक्कीच, नक्कीच. आपल्या चॅनलवर हा अनुभव येणार ना ताई.
हा नक्की येऊ द्या. आणि मी खूप तुमचेच चॅनल बघते, काय ओम साई बघते, काय ते बरेच, म्हणजे जसं जो आवडला अनुभव डबल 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 ऐकत असते. रात्री माझा नवरा उठून माझा मोबाईल बंद करतात.
<laughs>
मला ती चैन पडत नाही, दिवसभर पण आणि रात्री पण सगळं चालूच असतं माझं.
हां, हां, हां. ते खूप सुंदर आणि अद्भुत असा अनुभव आहे ताई.
मी पटापट बोलली ताई. हा
नाही, असू द्या, असू द्या. पण खूप छान सांगितला ताई तुम्ही अनुभव.
हो का? <laughs>
छान सांगितलं, चालेल. मी अनुभव शेअर करते ताई हां.
चालेल. हो हो हो. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. स्वामी शक्ती जर पाठीशी असेल ना तर अशक्य गोष्टी शक्य व्हायला उशीर लागत नाही. जिथे विज्ञान संपतं, जिथे प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता संपते, तिथून पुढे माझ्या स्वामींची लीला सुरू होत असते. स्वामींचा आशीर्वाद भेटणं खरोखरच खूप भाग्याचं काम आहे आणि जिथे स्वामींचा आशीर्वाद भेटतो ना तिथे अशक्य गोष्टी हे शक्य नक्कीच होत असतात. आपणा सर्वांना या ताईंच्या अनुभवातून हे मात्र शिकायला भेटलं असेल की जिथे स्वामी शक्ती आहे ना तिथे अशक्य असं काहीच नाही. तर खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे शेअर करायचे आहेत, कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचे अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिलेत ते अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले ते अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे आणि त्यामुळे स्वामींवरचा विश्वास अजूनच वाढत जाणार आहे आणि स्वामी सेवेकरी घडत जाणार आहे. तर खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आले की स्वामी हे आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाहीत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा अनुभव शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा, कारण स्वामींचं नामस्मरण करण्यासाठी कोणतेही वेळ, काळ, स्थळ कशाचीही गरज लागत नाही. जिथे असाल तिथे तुम्ही स्वामींचा जप सुरू करू शकता आणि स्वामींचं नामस्मरण म्हणजेच श्री स्वामी समर्थ हा षडक्षरी मंत्राचा जप ही देखील खूप उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे सेवा करणं महत्त्वाचं आहे. जिथे तुम्हाला लक्षात येईल तिथून पुढे स्वामींचं नामस्मरण चालू करायचं आहे आणि विसरले तरी हरकत नाही, पुन्हा लक्षात आले की लगेचच स्वामींचा जप चालू करायचा आहे. ही सेवा देखील उच्च कोटीची आहे. त्याचबरोबर स्वामी नेहमी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी असेल. त्यामुळे जिथे तुम्ही स्वामींचं नामस्मरण कराल तिथे स्वामी तुमच्याबरोबर हे नक्कीच असणार आहेत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.